शेतकरी मित्रांनो नमस्कार. सर्वप्रथम आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत. आजचा व्हिडिओ देत असताना आपण टोमॅटो पिकामध्ये तुम्हाला इतरत्र व्हिडिओमध्ये प्रत्येक रोगाविषयीची माहिती तुम्हाला दिलेली, परंतु आजच्या व्हिडिओमध्ये कामकाज करत असताना बऱ्याच अडचणी प्लॉटमध्ये येणार आहेत, कारण येत्या 2 ते 3 दिवसानंतर बऱ्याच विभागामध्ये पावसाचा अंदाज पण त्या ठिकाणी हवामान तज्ज्ञांनी त्या ठिकाणी दिलेला आहे आणि अशा वेळेस आपल्याला नक्कीच प्लॉटमध्ये कोणत्या कोणत्या अडचणी येऊ शकतात. त्याचबरोबर बऱ्याच शेतकऱ्यांच्या प्लॉटांमध्ये ज्या ठिकाणी वापसा कंडिशन कमी असेल, ज्या ठिकाणी वारंवार पिके घेतली जातात, ज्या ठिकाणी ओली जमीन, ज्या ठिकाणी मशागत जास्त होत नाही, ज्या ठिकाणी जमीन आपण जी म्हणतो की जे आपण सूर्यप्रकाश मिळायला पाहिजे तो ज्या ठिकाणी मिळत नाही, अशा ठिकाणी नक्कीच कॉलरॉट सारख्या इतरत्र बुरशांचा सुद्धा प्रादुर्भाव त्या ठिकाणी दिसायला सुरुवात होते. मग अशा वेळेस नक्कीच बुडापासून आपल्याला कुठेतरी सफेद बुरशी दिसते आणि त्याचा प्रादुर्भाव होऊन नक्कीच झाडांची संख्या वाढत जाते, झाडं वाळतात आणि त्याच्यामुळे बऱ्याच उत्पन्नामध्ये त्या ठिकाणी तोटा त्या ठिकाणी होतो. मग अशा वेळेस आपल्याला या 2-3 कामकाजांविषयी आपण आजची चर्चा करणार आहोत, कारण फवारण्या करत असताना कव्हरेज हे तितकंच महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर बुरशीनाशकांचा वापर असेल, कीटकनाशकांचा वापर असेल, इतरत्र आपण मायक्रोन्युट्रिएंट असतील, दुय्यम अन्नद्रव्य असतील, याचा वापर करत असताना आपण नक्कीच ड्रिपच्या माध्यमातून सुद्धा आपण योग्य बुरशीनाशकांचा वापर असेल, निमॅटोड मी तुम्हाला त्याच्याबद्दलचा वेगळा व्हिडिओ दिलेला आहे, त्या पद्धतीचे औषधं आपण देणं गरजेचे आहे. आता ही सर्व चर्चा करण्यापूर्वी दादा तुमचं नाव, गाव आणि मोबाईल नंबर सांगा एकदा.
माझं नाव शुभम शिरसाट, कोटमगाव, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. मोबाईल नंबर आहे 9325654017.
बरं, आपली लागवड थोडी दाट झाली.
हो.
बरोबर आहे, मान्यच करावं लागेल.
हो, 100%.
पण आता जी होणारी सेटिंग ही आपल्याला चांगल्या पद्धतीची झाली पाहिजे, कुठलीही कमतरता त्याच्यामध्ये नको. कुठेही काही बुरशीचा प्रादुर्भाव वगैरे वाटला का?
एक दोन ठिकाणी थोडं नॉर्मल वाटलं.
नॉर्मल वाटलं, बरोबर.
हो.
आता लक्षात घ्या, हे कामकाज करताना आपल्याला नक्कीच जे आपण कॉलर रॉट सारखी बुरशी असेल, म्हणजे मररोग असेल, इतरत्र पांढरी बुरशी असेल, याच्यासाठी आपण ड्रिपच्या माध्यमातून 2 ते 3 कॉम्बिनेशन आपण देऊन घेणं गरजेचे. ज्या ठिकाणी तुमच्या झाडांची साईज किंवा जे आपण म्हणतो की कमी दिवसाचे प्लॉट असतील, मग तुमचे 15 दिवसाचे असतील, 20 दिवसाचे असतील, अशा प्लॉटांमध्ये आपण 35% मेटालॅक्झिल म्हणजे रिडोमिल आपण त्या ठिकाणी एकरी 200 ग्रॅम या प्रमाणात ड्रिंचिंग करणं गरजेची. आणि जे प्लॉट मोठे झाले असतील अशा ठिकाणी आपण नक्कीच प्लॉटमध्ये कामकाज करत असताना आपण 35% रिडोमिल एकरी 200 ग्रॅम ड्रिपच्या माध्यमातून देऊन घेणं गरजेचं आहे. हे दिल्याच्या नंतर हे देत असताना सुद्धा आपण काळजी घ्या, कारण प्रत्येक वेळेस आपण जे आपण ॲप्लिकेशन देतो हे ॲप्लिकेशन कुठेतरी मुळाभोवती पसरणं सुद्धा गरजेचं आहे. आता हे देत असताना आपण सुरुवातीला अर्धा तास पाणी द्या, त्याच्यानंतर आपण ड्रिपच्या ॲप्लिकेशनमधून 35% मेटालॅक्झिल एकरी साधारणतः 200 ते 250 ग्रॅमपर्यंत देऊन घ्या. त्याच्यावरती परत एकदा अर्धा तास पाणी द्या, जेणेकरून प्रत्येक रूटला आपल्याला त्या ठिकाणी औषध पोहोचण्यास मदत होईल. आता याच्यानंतर आपण एक 3 ते 4 दिवस जाऊ द्या, प्रादुर्भाव वाढताच राहतो. आपण याच्यासाठी आपण 2 ते 3 ॲप्लिकेशन देणं गरजेचे आहे. मग त्याच्यामध्ये तुमचं ट्रायकोडर्मा असेल, लक्षात घ्या, आता ट्रायकोडर्मा देत असताना एकरी 2 किलो किंवा 2 लिटर चांगल्या कंपनीचं चांगल्या क्वालिटीचं ट्रायकोडर्मा त्या ठिकाणी घ्यायचे. त्याचबरोबर पॅसिलोमायसिनचा सुद्धा आपण वापर करून घ्या, जेणेकरून मुळांभोवती येणाऱ्या गाठी असतील, इतरत्र तुमची त्याच्यामुळे बुरशींचा प्रादुर्भाव होतो. आता लक्षात घ्या, ज्या वेळेस आपल्याकडे निमॅटोडचा प्रादुर्भाव होतो त्यावेळेस त्या गाठींमध्ये नक्कीच फ्युजेरियम बुरशीचा सुद्धा वावर वाढतो आणि त्याच्यामुळे आपल्याकडे नक्कीच झाडं डॅमेज व्हायला सुरुवात होते. मग त्याच्याकरता आपण पॅसिलोमायसिन सुद्धा एकरी 2 लिटर किंवा 2 किलो या प्रमाणात आपल्याला ड्रिपच्या माध्यमातून देऊन घ्यायचे. हा 2 डोस दिले, त्याच्यानंतर परत तिसरा डोस देत असताना आपलं रेग्युलेशन काय मायक्रोन्युट्रिएंट असतील किंवा शेड्यूलनुसार आपल्याला आलेलं जे शेड्यूल असेल, मग त्याच्यामध्ये तुमच्या वाढीच्या अवस्थेनुसार कॅल्शियमची पूर्तता असेल तर आपण एकरी ड्रिपच्या माध्यमातून टॉप कॅल एकरी 2 लिटर, बोरॉन 500 ग्रॅम आणि 13-0-45 5 ते 7 किलोपर्यंत हा तिसरा डोस आपण देऊन घ्यायचा आहे. आणि पाऊस जर सतत चालला तर नक्कीच आपण एकरी 1 किलो बायर कंपनीचं एलियट आपल्याला ड्रिपच्या माध्यमातून देऊन घ्यायचं आहे. हे डोस जर दिले तर नक्कीच आपल्याला प्लॉटमध्ये कुठेही बुरशीचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी होणार नाही. आता त्याच्यानंतर फवारणी देत असताना आता कुठेतरी पावसाचं वातावरण तयार होते, परंतु अशा वातावरणामध्ये आपल्याकडे नक्कीच नागाळीचा प्रादुर्भाव वाढू शकतो, पांढरी माशीचा प्रादुर्भाव वाढू शकतो. मग आता हे करत असताना फुलकूज सुद्धा आपलं लक्ष देणं गरजेचं आहे. त्यानंतर फुल सेटिंग चांगल्या पद्धतीची होणं गरजेचं आहे. याच्यासाठी 3 ते 4 महत्त्वपूर्ण फवारणी तुमच्यासाठी या ठिकाणी. त्याच्यामध्ये पहिली फवारणी घेत असताना त्याच्यामध्ये तुम्हाला ब्लॅक माईट घ्यायचं 200 लिटर पाण्यासाठी 250 मिली, आबासिन 100 मिली, प्रोक्लेम 100 ग्रॅम ही पहिली फवारणी आपण देऊन घ्यायची. मग त्याच्यामध्ये तुम्ही बुरशीनाशक मग स्कोरचा वापर करू शकता किंवा इतरत्र कॉन्टॅक्ट फंगिसाईडमध्ये तुम्ही कॉपर आणि सल्फरच्या व्यतिरिक्त बुरशीनाशकचा वापर करू शकता. त्यानंतर बाकीच्या फवारण्यांमध्ये आपण सेकंड फवारणी सुद्धा घेणं गरजेची आहे. सेकंड फवारणी आपण घ्यायची त्या ठिकाणी आपल्याला फुल सेटिंगसाठी, फुल सेटिंगमध्ये आपल्याला 052 34 एकरी घ्यायचे 7 ते 8 किलोपर्यंत, मॅग्नेशियम सल्फेट घ्यायचे 5 किलो, सॉरी स्प्रेच्या माध्यमातून 052 34 500 ग्रॅम, मॅग्नेशियम सल्फेट 500 ग्रॅम, boron 100 gram, रोको घ्यायचे 250 ग्रॅम आणि प्रोनेट घ्यायचे 500 मिली. ही एक फवारणी आपण करून घ्यायची. ही झाली दुसरी फवारणी. ही दोन दोन फवारण्या झाल्या. परत तिसरी फवारणी घेत असताना आपल्याला परत एकदा जो आपल्याकडे टिपक्याचा प्रादुर्भाव होतो तो टिपक्याचा प्रादुर्भाव होऊ नये याच्यासाठी आपण तिसरी फवारणी त्या ठिकाणी घ्यायची. तिसरी फवारणी घेत असताना आपल्याला त्याच्यामध्ये स्ट्रेप्टोसायक्लिन, लक्षात घ्या पावसाचं वातावरण नक्कीच असणार आहे, 5 ते 6 दिवस पाऊस आपल्याकडे सलग चालतो. अशा वातावरणामध्ये आपण स्ट्रेप्टोसायक्लिन 24 ग्रॅम हे 200 लिटर पाण्याचं प्रमाण असेल. फवारणी करताना अतिशय व्यवस्थित पद्धतीने कव्हरेज घेऊन फवारणी घ्या. 24 ग्रॅम स्ट्रेप्टोसायक्लिन घ्यायचे, त्याच्यासोबत आपल्याला फंगी क्रॉप घ्यायचे 500 मिली आणि Z78 500 ग्रॅम ही एक फवारणी आपण करप्यासाठी असेल, झांतोसाठी असेल, ही फवारणी आपण काढून घेणं गरजेची. या 3 फवारण्या व्यवस्थित पद्धतीने घेतल्या तर नक्कीच प्लॉटमध्ये कुठेही अडचण त्या ठिकाणी येणार नाही. आता या फवारण्या झाल्या, परंतु हेच होत असताना आपल्याला पत्ती सुद्धा आपल्याला रफ झाली पाहिजे, लक्षात घ्या. कारण बऱ्याच वेळेस पावसाचं पाणी ज्यावेळेस 5 ते 6 तास थांबतं त्याच्यानंतर तुम्हाला फायटोप्थोरा बुरशीचा प्रादुर्भाव दिसायला सुरुवात होते. पानं खालून त्या ठिकाणी डॅमेज होतात, पिवळे पडतात, ब्लॅक स्पॉट त्याच्यावरती यायला सुरुवात होते. मग अशा वेळेस आपण एक फवारणी करून घ्यायची जेणेकरून आपली पत्ती त्या ठिकाणी रफ राहिली पाहिजे. त्याच्यासाठी तुम्हाला फिनिक्स कंपनीचं कोजन घ्यायचं आहे 500 ग्रॅम, त्यासोबत फिलिया 525 घ्यायचं आहे 250 मिली आणि बुरशीनाशक घेत असताना त्या ठिकाणी तुम्हाला 250 ग्रॅम किंवा 500 ग्रॅमपर्यंत फुलांची अवस्था बघून Z78 आपल्याला त्या ठिकाणी घ्यायचं आहे. या फवारण्या केल्यानंतर नक्कीच आपल्याला प्लॉटमध्ये या सिच्युएशनमध्ये प्लॉट अतिशय सुंदर पद्धतीचा दिसेल, कुठेही अडचण त्या ठिकाणी येणार नाही, फुलकळी पिवळे पडण्याचा प्रादुर्भाव कमी होईल, कॅल्शियमची पूर्तता आपली चांगली असली पाहिजे.
त्याचबरोबर बऱ्याच शेतकऱ्यांना प्लास्टिक व्हायरसचे प्रॉब्लेम त्या ठिकाणी यायला सुरुवात झाली. याचा वेगळा व्हिडिओ मी तुमच्यासाठी पाठीमागे दिलेला आहे, तो तुम्ही नक्कीच चॅनलला जाऊन बघू शकता. जर आपण व्यवस्थित नियोजन केलेलं असेल तर कुठेही प्लॉटमध्ये अडचण येत नाही. आज हजारोच्या संख्येने त्या ठिकाणी प्लॉट बुकिंग आहेत. प्रत्येक शेतकऱ्याने व्यवस्थित कामकाज केलेलं आहे. ज्या ज्या शेतकऱ्यांनी कामकाज टायमिंग केलं, व्यवस्थित काम केलं, त्यांना कुठेही अडचण त्या ठिकाणी आली नाही. आता याच्यानंतरच्या लागवडी जे शेतकरी करताय, मग त्याच्यामध्ये तुमची मिरची असेल, टोमॅटो असेल, बाकी इतरत्र भाजीपाला असेल, फळबागा असतील, याच्या बुकिंगा करण्यापूर्वी नक्कीच आपण त्याच्याबद्दलची पूर्ण माहिती घेऊनच आपण प्लॉट बुकिंग करा. तुम्हाला बुकिंग क्रमांक सांगतो, 9834252214, 9168000503 आणि 504 या क्रमांकावरती संपर्क करा. आपले प्लॉट बुकिंग करून घेत चला. काही अडचणी असतील विचारून घेत चला. त्याचबरोबर अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी कायम असतात. ते व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला कोणी नवीन आला असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.